नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. समाजाच्या आरोग्याचे रक्षण झालेच पाहिजे, कबूतरखाना प्रकरणावर मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. लाडकी बहीण योजनेवरून घराघरात कलह, शासनाने पुढाकार घेऊन सरसकट पात्र महिलांना लाभ द्यावा, खासदार सुप्रिया सुळे. स्वातंत्र्यदिनी मांस दुकानावर बंदी, आदित्य ठाकरे म्हणाले आम्ही नवरात्रीतही मांस खातो आणि एकाही पोराला धक्का लागला तर संपूर्ण राज्य बंद करणार, पंतप्रधानांनाही त्रास सहन करावा लागेल, जरांगे पाटील यांचा सरकारला थेट इशारा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. परळी वैजनाथ येथील सर्वे नंबर चारशे चार ऑब्लिक दोन मध्ये खोटे व बनावट रजिस्ट्री आधारे सात बारा नोंदी घेणारे तलाठी सज्जा व जमीन मालक यांच्यावर कारवाई करण्यासाठी वेळोवेळी प्रशासनास निवेदने देऊनही उपोषण करून व मागणी करून देखील कोणतीच कारवाई न झाल्याने आता आज पुन्हा दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस पासून मजहर रसूल खान पठाण राहणार मुजावरवाडा आंबेवेस परळी वैजनाथ हे परळी तहसील कार्यालयासमोर न्याय मिळण्यासाठी उपोषणास बसले आहेत. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपण उपोषण सोडणार नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या आदेशावरून चकलांबा पोलीस ठाण्याच्या हद्दीत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी पुन्हा गोदापात्रात वाळू तस्करांवर कारवाई केली असून या कारवाईत तब्बल तीस लाख अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी चकलांबा पोलीस ठाण्यात बाळू पवार राहणार गुळज व अन्य एका अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चकलांबा पोलीस स्टेशन हद्दीत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी मागच्या काही दिवसात वाळू तस्करांवर मोठ्या कारवाई केल्या आहेत. मंगळवार दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी पांचाळेश्वर येथे नदीपात्रात दोन ट्रॅक्टर चोरटी वाळू वाहतूक करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार संदीप पाटील यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सूचना करत कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पोलिसांनी छापा मारला असता यावेळी वाळू तस्करी करणारे दोन ट्रॅक्टरसह अकरा लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, पोलीस उपअधीक्षक श्री राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Sandeep Patil, A S I Chandmare, Hanuman Ingole, Suresh Survase, Prashant Ghongade आदींनी मिळून केली. मांगोडा या मराठी सिनेमाचे लेखक आणि दिग्दर्शक ज्योतिकुमार कोसारीकर यांना महाराष्ट्र राज्य एडी फाउंडेशन यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. ज्योतिकुमार कोसारीकर हे मूळचे सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील कोसारी गावचे भूमिपुत्र असून ते आपले इंजिनिअरिंगचे शिक्षण अर्धवट सोडून सिनेमा क्षेत्राकडे वळले आहेत. घरची आर्थिक परिस्थिती चांगली नसतानाही त्यांनी सिनेमा बनवण्याचे स्वप्न पाहिले. खिशात एक रुपया देखील नसताना त्यांनी सांगली शहरात अगदी वॉचमनची ड्युटी करून अनेक सिनेमा व नाटकात कामे केली आहेत. आता त्यांनी लिहिलेल्या आणि दिग्दर्शित केलेल्या मांगोडा या मराठी सिनेमाला दादासाहेब फाळके सिने अवॉर्ड मिळाला असून लवकरच हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. त्यावरून ज्योतिकुमार कोसारीकर यांच्या या कार्याची दखल घेत एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार जाहीर झाला असून लवकरच त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्काराबद्दल ज्योतिकुमार यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. एस टी महामंडळात वाहक असलेल्या वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांच्या जागी तीन महिन्यापूर्वीच अनुकंपा तत्वावर गेवराईच्या एस टी आगारात नोकरीस लागलेल्या लिपिकाने गळफास घेत आत्महत्या केली. प्रितेश जयराम मोहिते वय तीस वर्ष असे आत्महत्या केलेल्या लिपिकाचे नाव आहे. त्यांचे वडील जयराम मोहिते हे एस टी महामंडळात वाहक या पदावर कार्यरत होते. काही वर्षापूर्वी त्यांचे निधन झाले. त्यामुळे त्यांच्या जागी अनुकंपा तत्वावर तीन महिन्यापूर्वीच प्रितेश याची लिपिक म्हणून महामंडळात गेवराई आगारात नियुक्ती झाली होती. मंगळवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांनी मादळमोही येथील आपल्या राहत्या घरी साडीच्या साहाय्याने गळफास घेतला. त्यांना तातडीने बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. दरम्यान प्रितेशच्या कुटुंबियांनी त्याला वरिष्ठांकडून त्रास होत होता त्यामुळेच त्याने आत्महत्या केली असा आरोप करत नातेवाईकांनी मृतदेह घेऊन रुग्णवाहिका थेट गेवराई आगारात आणली आणि मृतदेह तब्बल एक तास एस टीच्या आगारात ठेवून ठिय्या मांडला. पोलीस व इतर अधिकाऱ्यांनी समजूत काढल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. बीड शहर पोलिसांनी गेल्या सात दिवसात पुन्हा एक मोटरसायकल चोर पकडला असून त्याच्याकडून चोरीस गेलेली मोटरसायकल देखील परत मिळवली आहे. दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी श्रीराम नवनाथ भिसे, मुक्काम पोस्ट तांदुळवाडी भिल्ल यांची मोटारसायकल अज्ञात चोरट्याने सुभाष रोडवरील सहेली या दुकानासमोरून चोरून नेल्याची तक्रार बीड शहर पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. त्या अनुषंगाने बीड शहर पोलिसांनी अशा प्रकारची मोटारसायकल चोरीस गेली आहे याची माहिती सोशल मीडियावरून दिली होती. त्यातून टाकरवन तालुका माजलगाव या गावातून अशोक मधुकर गरड वय बत्तीस वर्षे व्यवसाय मजुरी या माणसाने त्या वर्णनाची मोटारसायकल आणली आहे अशी माहिती त्या गावातून मिळाली. त्यामुळे सोशल मीडियाचा चांगल्या प्रकारचा उपयोग झाला असून या माध्यमातून या चोरास अटक करण्यात आली आहे आणि त्याच्याकडून चोरीस गेलेली मोटारसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. केवळ चोवीस तासाच्या आत अशा प्रकारची मोटारसायकल जप्त करून ती फिर्यादीस काल दिनांक बारा ऑगस्ट रोजी परत करण्यात आली. त्यामुळे फिर्यादीने पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्यासह पथकाचे आभार मानले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहर पोलीस ठाण्याचे P I Shitalkumar Ballal, P S I Mahesh Jadhav, Gahininath Bawankar, Ram Pawar, Mangesh Shinde यांनी वेगवान कारवाई करून पीडिताला दिलासा दिला आहे.
लवकरच प्रदर्शित होणार असलेल्या वनवा या लघुचित्रपटास लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीचे औचित्य साधत राज्यस्तरीय सत्यशोधक पुरस्कार जाहीर झाला असून या चित्रपटात काम करणारे अभिनेते बाळासाहेब अडागळे व अभिनेत्री प्राची सोनवणे यांचा माजलगाव पत्रकार संघाच्या वतीने माजलगाव परिसरचे संस्थापक संपादक तथा सुप्रसिद्ध साहित्यिक प्रदीप कुलकर्णी यांच्या हस्ते आज सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील कार्यात शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रदीप कुलकर्णी म्हणाले की बाळासाहेब अडागळे यांनी कमी वयात माजलगावची पत्रकारिता चांगलीच गाजवली असून त्यांनी आता अभिनय क्षेत्र निवडलेले आहे. या क्षेत्रात देखील ते चांगल्या प्रकारे काम करतील अशी अपेक्षा आहे. यावेळी संपादक परमेश्वर सोळंके, पत्रकार विष्णू उगले, पत्रकार अरविंद ओव्हाळ, पत्रकार अमर साळवे, पत्रकार विजय कापसे, पत्रकार संतोष रासवे, पत्रकार वाजेद पठाण, पत्रकार परमेश्वर चांदणे, पत्रकार शेख अखिल आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सर्व उपस्थितांनी बाळासाहेब अडागळे आणि प्राची सोनवणे यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयात आझादी का अमृत महोत्सव हर घर तिरंगा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत मुख्याध्यापक श्री अंकुशराव आगावसर यांच्या हस्ते आज दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस बुधवार रोजी ध्वजारोहण संपन्न झाले. याप्रसंगी संस्था संचालक श्री सत्यशन मिसाळ सर, उपमुख्याध्यापक श्री श्याम गर्जे सर, पर्यवेक्षक Shri Vijay Dhokar sir, N C C officer Shri Nitin Jadhav sir, क्रीडा विभाग प्रमुख श्री दीपक भोसले सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री डी पी डोळे सर, वरिष्ठ लिपिक श्री सूर्यभान मिसाळ, श्री निवृत्ती चंदनशिव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या व कैलासवासी गुरुवर्य भावा सानप सर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामूहिक पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता झाली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.